Rahaupdatenews.
घरगुती सिलेंडरचा सर्रास काळाबाजार हॉटेलसह अवैध प्रवासी वाहतूकवर चालणारी वाहनांमध्ये देखील सर्रासपणे सुरू आहे. याकडे महसूल विभागाचे पुरवठा अधिकारी लाडवंजारी जाणीवपूर्वक का कानाडोळा करीत आहे? कारण इकडे घरगुती सिलेंडरचा वापर करणारे सांगत आहे, अधिकारी आमच्यावर कारवाई करणार नाही. इतके छातीठोक पद्धतीने सिलेंडरचा अवैध वापर करणारे सांगत आहे, पुरवठा अधिकारी याचा आशीर्वाद असल्यामुळे सांगत नसतील नाही, असा प्रश्न निर्माण झालाय. अशी नागरिकांमध्ये चर्चा देखील सुरू आहे. तिकडे अवैध प्रवासी वाहतूक करणारे मारुती व्हॅनमध्ये घरगुती सिलेंडरचा वापर होताना दिसत आहे. पुरवठा अधिकारी यांना त्यांचे वरिष्ठ अधिकारी का जाब विचारत नाही? अधिकारी कारवाई करण्यासाठी का घाबरत आहे, अशी चर्चा सुरू आहे. घरगुती सिलेंडर गॅस एजन्सी मालक व त्यांचे कर्मचारी यांना जास्त पैसे मिळतात म्हणून ते काळ्या बाजारात बिनधास्त सिलेंडर विकत असल्याची चर्चा आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.